बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. मित्रांनो मित्रांनो मी आज तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी काय करायचे, सोन्यापेक्षा मौल्यवान तीन वस्तू या काय आहेत, मी तुम्हाला याबद्दल माहिती सांगणार आहे. ठीक आहे, तर चला पाहूया. चांगभलं चांगभलं चांगभलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं. नमस्कार भक्तांनो, धार्मिक मान्यतेनुसार धनत्रयोदशीला केल्या जाणारे खरेदीचा उद्देश हा असतो की आपण त्याद्वारे काही आपल्या धनसंचयामध्ये भर घालावी. सध्याचे सोने चांदीचे भाव हे गगनाला भिडलेले आहेत, त्यामुळे प्रत्येकाला सोने चांदी खरेदी करणे शक्य होत नाही भक्तांनो. पण सोन्याचं कशाला हवं आहे मित्रांनो, पण सोनंच कशाला हवं आहे? सोन्यापेक्षाही मौल्यवान अशा काही काही गोष्टी आहेत ज्या माता लक्ष्मीला सोन्यापेक्षाही अत्यंत प्रिय आहेत. आपण मित्रांनो भक्तांनो बाळूमामाच्या त्यांची किंमत पैशापेक्षा करू शकत नाही आणि या वस्तू साक्षात देवांचे वैद्य भगवान धन्वंतरी यांना देखील प्रिय आहेत. आणि जी वृद्धी आपल्याला धनतेरसला सोने खरेदी करून मित्रांनो होते, तसेच अगदी त्याचप्रमाणे आपली जी आर्थिक वृद्धी आहे तर ती या गोष्टी खरेदी करून नक्कीच पूर्ण होणार आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण धनतेरसाच्या दिवशी आपल्याला काय खरेदी करायचं आहे, ज्या गोष्टीमुळे आपली आर्थिक वृद्धी ही तेरा पटीने वाढेल, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर चला बघूया. व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला मित्रांनो नवीन असला तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांगभलं हीच कमेंट करा, जय लक्ष्मी मातेच्या नावानं चांगभलं हीच कमेंट करा मित्रांनो, किंवा जय धन्वंतरी असे नक्की लिहा. तर चला, पुराणानुसार जेव्हा धन्वंतरी देवाचा जन्म झाला तेव्हा ते एका पात्रात अमृत होऊन आले होते. देव धन्वंतरी हे या दिवशी कलश घेऊन प्रकट झाल्यामुळे या दिवशी भांडी विकत घेण्याची देखील परंपरा आहे. येत्या अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला शनिवारी दिवशी आलेली आहे मित्रांनो, धन्वंतरी हा दिवस आलेला आहे.
दिवाळीचा दसरा देखील आपण त्या दिवशी म्हणत असतो. तर पहा, शनिवारी म्हणजेच अठरा ऑक्टोबरला सकाळी आठ वाजून तीन मिनिटांपासून ते सकाळी नऊ वाजून तीस मिनिटांपर्यंत शुभ मुहूर्त आहे. सर्वांनी माझ्या बाळूमामाच्या भक्तांनी लक्षात ठेवणं आणि त्यांच्या लक्षात असणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरा मुहूर्त दुपारी एक वाजून पन्नास मिनिटांपासून ते सायंकाळी चार वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत लाभ मुहूर्त आहे. त्याचबरोबर तिसरा आणखीन एक मुहूर्त म्हणजेच दिवाळी दिवाळी दिवाळीच्या दिवशी सायंकाळी सहा वाजून बारा मिनिटांपासून रात्री सात वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत देखील लाभ मुहूर्त आहे. परत रात्री नऊ वाजून अठरा अठरा मिनिटांपासून उत्तर रात्री बारा वाजून चोवीस मिनिटांपर्यंत शुभ आणि अमृत मुहूर्त देखील आहे. मित्रांनो, या शुभ काळामध्ये आपण वही पूजन करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्या परिस्थितीनुसार आपण जी काही छोटी मोठी खरेदी करणार आहोत तर ती देखील तुम्ही या मुहूर्त काळामध्ये करू शकता. आता आपण एक एक करून पाहूया की धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला नेमकं काय काय घ्यायचं आहे. पहा, ज्यांची परिस्थिती आहे तर त्यांनी सोनं चांदी घ्यावं. त्याचबरोबर सोन्या चांदीपेक्षाही एका दिवशी जे काही तांब्या पितळेची भांडी असतात किंवा तांब्या पितळेच्या वस्तू असतात तर त्या घ्यायच्या असतात मित्रांनो. खूप जास्त महत्त्व असतं त्या दिवशी, कारण पितळ जे असतं ते अगदी सोन्यासारखंच सोन्या सोन्यासारखाच दुसरा धातू दिसतो. म्हणून पितळ खरेदी करण्या करायलासुद्धा या दिवशी तितकेच महत्त्व असतं. म्हणून तुम्हाला सोनं खरेदी करणे शक्य नसेल तर तुम्ही सोन्यासारखाच दिसणारा पितळेच्या कोणत्याही वस्तू तुम्ही या दिवशी खरेदी करू शकताय भक्तांनो. याने देखील तितकेच मोल आहे आपल्याला भेटत असतं मित्रांनो, एवढंच मोल भेटत असतं. तुमच्याकडे देवपूजेला म्हणजेच देवाचा ताट नसेल, तामान ज्याला आपण म्हणतो, किंवा समया नसतील, देवपूजेला दिवे नसतील किंवा काही विशेष देवी देवतांच्या मूर्ती तुमच्याकडे अद्याप नाही आहेत, पण तुम्हाला बऱ्याच दिवसांची ती घेण्याची इच्छा आहे मित्रांनो, ठीक आहे, तर धनत्रयोदशीच्या दिव निमित्ताने तुम्ही त्या तांब्याच्या किंवा पितळेच्या मूर्ती बनवून घेऊ शकता. किंवा ज्यांना देवी देवतांचे टाक घ्यायची इच्छा आहे किंवा बनवायला टाकलेले आहेत तर मग तुम्ही लवकरात लवकर ते टाक बनवायला टाका.
आणि जर तुम्ही टाक बनवायला टाकले असतील तर मग तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी घरी आणून त्याची स्थापना आपल्या देवघरामध्ये करू शकता. आता आपण पाहूया की धनत्रयोदशीच्या दिवशी नक्की कोणकोणत्या वस्तू ह्या खरेदी कराव्यात. खरं तर या वस्तू अतिशय कमी किमतीमध्ये मिळणार आहेत आणि अगदी सामान्यातला सामान्य माणूस देखील या वस्तू खरेदी करू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो त्याचबरोबर आपण पैशात मोलभाव करण्यापेक्षा त्याचं महत्त्व काय आहे किंवा त्या सोन्यापेक्षा मौल्यवान कशा आहेत हे समजून घेणे देखील खूप महत्त्वाचं आहे. भक्तांनो, लक्षात घ्या आलं पाहिजे आपल्या सर्वांना. तर बघा मित्रांनो, या सर्व गोष्टी सगळ्यांनी आपल्या ध्यानात घ्यायच्या आहेत, लक्षात ठेवायच्या आहेत. तर बघा भक्तांनो, पहिली महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे विड्याची पाने, ज्यांना आपण खाऊची पानं किंवा नागवेलीची पानं या नावाने सुद्धा ओळखत असतो. धनत्रयोदशी दिवशी असो किंवा लक्ष्मीपूजन दिवशी असो किंवा इतर कोणतीही पूजा असो, तर त्या दिवशी आपण मंगल कलशाची स्थापनाही करतोच. आणि मंगल कलश यामध्ये आपण चैतन्याचा प्रतीक म्हणून हे पाने लावत असतो. तसेच धनत्रयोदशीच्या पूजेमध्ये दोन विड्याची पानं देवाजवळ अशी ठेवावीत की त्याचा देठ देवाकडे येईल आणि या दोन्ही विड्यांच्या पानावरती हळदी कुंकू आपल्याला पसरवायचा आहे. म्हणजेच एका पानावरती हळद आणि दुसऱ्या पानावरती कुंकू हळद, कुंकवाच्या करंड्याप्रमाणे हे दोन्ही पाने पान देवाजवळ स्थापित करावी आणि त्यानंतर हळदीच्या पानावरती शुभ आपल्याला लिहायचं आहे आणि कुंकवाच्या पानावरती लाभ असं आपल्याला लिहायचं आहे. हे नाव अगरबत्तीच्या काढणीने देखील काढू शकता. आपल्याला या पूजेचे संपूर्ण फळ मिळावं यासाठी शुभ आणि लाभ हे नावं या दोन्ही पानावरती लिहायचे आहेत. आणि या दोन्ही विड्याच्या पानांची धूप दीपाने ओवाळून पूजा देखील करायची आहे. आणि भक्तांनो, दुसऱ्या दिवशी ही विड्याची पानावरील हळदी कुंकू पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. मग भलेही तुमच्या आजूबाजूला कुठे पाणी नसेल तर तुम्ही घरामध्ये एका तांब्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये विड्याच्या पानावरील हळदी कुंकू टाकून तुम्ही ते पाणी एखाद्या झाडाला घालू शकता किंवा कोणाच्या पाया पडणार नाही अशा ठिकाणी ते पाणी तुम्ही ओतून देऊ शकता. यामुळे तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी अत्यंत शुभ आणि लाभ असे फळ मिळेल. यासाठी मित्रांनो तुम्हाला महत्त्वाचा आणि प्रभावशाली हा उपाय नक्की करायचा आहे. तसेच बघा, आपण या दिवशी विड्याच्या पानाचा वेल देखील लावू शकतो, जेणेकरून या शुभ दिवशी या वेलाची पाने तुम्ही प्रत्येक वेळी पूजेसाठी देखील वापरू शकता. यानंतर मित्रांनो भक्तांनो दुसरी वस्तू म्हणजे ल्या लह्या आणि बत्ताशे. धनत्रयोदशीच्या दिवशी पूजा पूजा असेल किंवा लक्ष्मी पूजन असेल यामध्ये लह्या किंवा बत्ताशा यांना खूप महत्त्व आहे. माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असणारा पदार्थ म्हणजे लह्या आणि बत्ताशे. त्याचबरोबर भगवान विष्णू असतील, कुबेर देवता असतील किंवा आपले धन्वंतरी देवता असतील यांनासुद्धा पांढऱ्या रंगाची मिठाई अत्यंत प्रिय आहे आणि त्यामुळे लह्या बत्ताशे आपण नक्की खरेदी करावी आणि यामुळे आपल्याला घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होतं. तसेच मित्रांनो लह्या तांदळाच्या खरेदी करायच्या आहेत. लक्ष्मी प्राप्तीसाठी हा एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट किंवा पदार्थ मानला जातो आणि त्यामुळे नक्की हा पदार्थ तुम्ही खरेदी करावा. आता यानंतर तिसरी महत्त्वाची वस्तू म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. ती वस्तू म्हणजे झाडू. आपण दिवाळीच्या लक्ष्मीपूजन करतो, त्यामध्ये खरा मान आहे तो म्हणजे झाडूला आणि त्यामुळे लक्ष्मीपूजनासाठी जो झाडू लागतो त्याची खरेदी आपण धनत्रयोदशीच्या दिवशी करायची आहे. आता हा झाडू लक्ष्मी किंवा केरसुनी रूपी लक्ष्मी आपल्याला घरी धनत्रयोदशीच्या दिवशी पूजाच्या निमित्ताने आणायचे आहे आणि तिची लक्ष्मी पूजनाच्या दिवशी पूजा करायची आहे, जेणेकरून माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घरातील सगळी काही दारिद्र्यता आहे ती निघून जाईल आणि माता लक्ष्मी सदैव स्थायी रूपात रूपामध्ये तिच्या पतीसह आपल्या घरामध्ये वास्तव्याला राहावी हीच आपल्याला तिला प्रार्थना करायची आहे. आता पुढील महत्त्वाची वस्तू किंवा पदार्थ म्हणजे धने, अख्खे धने. धने म्हणजे ज्यापासून आपण कोथिंबीर तयार करतो असे धने तुमच्या घरी अगोदर धने उपलब्ध असतील तरीही आपल्याला नवीन धने असतील तर आपल्याला नवीन धने धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करून आणायचे आहे. असं म्हणतात की यामुळे घरामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारची कमतरता जाणव जाणवणार नाही आणि भरभराट कायम राहते. खरेदी केलेले धने लक्ष्मी पूजनाच्या दिवशी पूजेमध्ये पूजले जावेत आणि दुसऱ्या दिवशी हे पूजलेले धने आपल्याला आपल्या घरातील एखाद्या कुंडीत लावायचे आहेत. तर असेच तुम्हाला दिवाळीच्या दिवशी जे काही करायचे आहे धनत्रयोदशीला काय काय खरेदी करायचं आहे हे सर्व मी तुम्हाला सांगितलेले आहे. ठीक आहे, तर अशाच प्रकारची तुम्हाला माहिती असेल तर आपल्या चॅनलला मित्रांनो लगेचच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ठीक आहे, चांग भलं बाळूमामाच्या नावानं चांग भलं.